नमस्कार, Mahavarta Newsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर या ठिकाणी आहोत आणि अ, सबंध महाराष्ट्राला माहीत झालेलं प्रकरण म्हणजे गांजूर चा लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील गांजूर या ठिकाणी अ, त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त अ, त्या ठिकाणी ध्वजारोहण करण्यासाठी गेलेल्या महिलावरती काही अ, गावातील काही समाजकंटकांनी अन्याय केला आणि त्यांना मारहाण करण्यात आली. एवढंच नाही, त्यांच्यावरती जो अ, अन्याय अत्याचार झालेला आहे तो कशा प्रकारे झालेला आहे हे प्रथमतः आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काय सांगाल की तुमच्यावरती कशा प्रकारे त्यांनी अन्याय केला?
माझे नाव आहे कांताबाई नानासाहेब कांबळे, राहणार गांजूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. आणि या गांजूर गावात आम्ही रमाबाई जयंतीसाठी आमच्या जिथं जागा आहे तिथं झेंडा रोवण्या रोवून साफसफाई करण्यासाठी गेलो. मग ती सगळे गाव गुंड लोक आले, मनुवादी आमच्यावर हमला केले, आमच्या साड्या बिड्या फाडून धकाबुकी करून मारहाण केला आमच्यावर. मग आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलो. इथं मग इथं आमचं केस घेतली घेतली एफ आर फाडला, पण त्याच्यावरती की तीनशे चोपन्न ती दाखल केली नाही आमची. ती एक राहिली आमची घा घालायची त्याच्यामध्ये कलम राहिली त्याच्यामध्ये घालायची त्याच्याबद्दल. आणि आम्हाला गावात लय अन्याय व्हायला, अत्याचार व्हायला आमच्यावर, बहिष्कार टाकला आमच्यावरती, त्याच्यामुळं आम्ही इथं उपोषण घेतलं.
मग आता आपलं उपोषण या ठिकाणी आहे. गावामध्ये तुम्हाला कशा प्रकारची वागणूक मिळत होती आणि आपण त्यामुळे उपोषणाला बसलेले आहात, कशा प्रकारची वागणूक होती?
आम्हाला वाटेवरती चाललं तर मारणी चालल्या, त्या मारणी व्हायला काय भ्यायचंय, ही जागा आपलाच आहे, हे गाव करील ती राव करील, असे म्हणत होते ती गावचे लोक आम्हाला. का करते ते चार घर मार मार्गे का करणार आहेत, आपल्या पुढे जातेत का, असं म्हणायचे. आणि आम्ही जर कुणाला असं आमचं आमचं लागलं भांडण, तिथे झेंड्यापाशी लागलं, एका व्यक्तीनं म्हणलं की यांच्या गळ्यात मडके बांधा, नागळं करून हाकलून द्या यांना इथून. हे असा अन्याय होतोय आमच्यावर गावामध्ये.
आपण तक्रार दिलेली आहे, काय म्हणणं आहे आपलं? काय म्हटले तुम्ही तक्रार तक्रारीमध्ये तुम्ही हे सर्व दिलं असता तुम्हाला पोलिसांनी दखल घेतली का?
सांगा की.
नाही नाही सर, तिथं जरा एका कलमची त्यांनी वाढ केली नाही तर विचारले मला सगळं केले पण त्यांनी वाढ केली नाही त्यामुळे कलमची.
मग आता त्यांनी आश्वासन दिले तुम्हाला तीनशे चोपन्न कलम त्यामध्ये ऍड करतो, मग काय वाटतं?
हं.
हो म्हणलो की आम्ही उठलो होता.
ठीक आहे, जो अन्याय झालेला आहे खरोखर हा अन्याय या महिलांवरती झालेला आहे. त्याची चित्रफीत अवघ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली. सोशल मीडियावरती ही चित्रफीत आपण सर्वांनी पाहिली असेल. परंतु या महिलांना न्याय हवा आहे. त्यांच्यावरती झालेला अन्यायाच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये महिला या बंड करून या ठिकाणी उपोषण करत आहेत. माझ्यासोबत आणखी काही महिला आहेत, त्या महिलांचं मत काय आहे हे आपण जाणून घेऊ. कशा प्रकारे अन्याय झाला आणि तुम्हाला मारहाण कशा प्रकारची झाली?
रमाई महिला जयंती होती. स- सहा तारखेला आम्ही सर्व महिला मिळून साफसफाई, झेंडा लावला आणि साफसफाई करत होतो. त्यावेळेस काही गावातले गावगुंड आले, लाईट बंद केल्या, आमच्यावर दगडफेक केली, मारहाण केली. आम आम आमच्या झेंड्याला खाली टाकून त्याची फा विटंबना केली. मग आम्ही झेंडा वाचवा वाचव वाचवत होतो तर त्या गावातल्या लोकांनी आमच्या साड्या फेडले, आमच्यावर अन्याय अत्याचार केले. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला योग्य तो न्याय मिळवून त्या सर्व लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, एवढीच.
जागा
आणि जागा आमची आम्हाला काबीज करून द्यावी, एवढंच.
काय सिच्युएशन होते गावामध्ये आणि आपण या ठिकाणी आज अ, उपोषण करत आहात, उपोषणाच्या काही मागण्याही मान्य केलेल्या आहेत. मग आपल्याला काय वाटतं की प्रशासन आपल्याला निश्चित न्याय मिळवून देईल?
मागण्या आम्ही ठेवल्या होत्या की कलम वाढ करून द्या. ते आमच्यासोबत छेडछाड केली, आम आमच्या साड्या फेडल्या, मारहाण केली, त्याबद्दल कलम वाढ करा म्हणलो होतो. आणि आणि आमच्या समाजाला तिथं जयंती करण्यासाठी बाबासाहेब म्हणजे काय, रमाई माता म्हणजे काय, हे बौद्ध धम्म म्हणजे काय, ह्या प्रत्येक गोष्टीचं स आमच्या लेकरावाला, आमच्या गावातल्या महिलांना, सर्वांना ह्या सर्व विषयाचं ज्ञान मिळावं म्हणून आम्हाला तिथं एक बौद्ध विहार पाहिजे, स समाज मंदिर पाहिजे, एवढीच मागणी होती. तर ह्या लोकांनी वेगळंच काहीतरी करून ठेवलं आमच्यासोबत.
कशा प्रकारे त्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाले?
आमच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. आम्हाला आम्हाला गिरणीत दळून देत नव्हते, आम्हाला ऑटोत बसू देत नव्हते, आम्हाला शेताला येऊ देत नव्हते.
दुधाचं पाकीट गिरणीला नाही.
आपल्या हॉटेलवर जरी गेलो दूधपुडा द्या म्हणून तर कोण दूधपुडा देत नव्हतं, आम्हाला चहा देत नव्हते. भयानक अडचणी आणले जगण्यासाठी आम्हाला.
अजून पण तेच अजून पण तेच करणार आहेत आमच्यासोबत. आम्हाला जी आता इथून आम्हाला जी काढले, आता हे आमचं उपोषण त्यांनी मोडलं, तर आम्हाला उपोष उपोषण मोडताना त्यांनी सांगितलंय की त्याची जिम्मेदार आम्ही आहोत आणि ती तुमचं पूर्णपणे आम्ही ती जबाबदारी निपटू. त्याच्याबद्दल आम्ही ही उपोषण सोडलं सोडलं त्यांचं ऐकून सगळ्यांचं. त्यांनी आमचं तेवढं सहकार्य करून द्यावं आणि आमच्या लेकराबाळाला कुठला धोका नाही व्हायला पाहिजे. आमचे लेकरं शाळेला जातात, मुली आहेत आमच्या शाळेला जातात दोन किलोमीटर, तिकडं काही कुण्या गुंडगिरी पोरवायच्या, आमच्या वडिलाला असं केलं म्हणून त्यांनी छाडछीड करायची नाही. हे जर झालं तर त्याला ही शासन जिम्मेदार राहील, सरकारी कर्मचारी.
डेप्युटी कलेक्ट कलेक्टर, पुन्हा पोलीस अधिकारी आणि I P S अधिकारी, ह्या सर्व अधिकाऱ्याच्या समोर, तहसीलदार आणि बी डी ओ हे सर्व अधिकाऱ्याच्या समोर आमच्या मागण्या त्यांनी मान्य केल्यात आणि आमच्या मागण्यानुसार आम्हाला न्याय देण्यात येईल अशी आम्हाला हमी दिली आहे ह्या लोकांनी. तर लेख आणि त्यांनी लेखीही दिले आम्हाला तसं की आम्हाला न्याय मिळवून देणार आमच्या मागण्या मान्य करून, असं त्यांनी लेखी दिलं आहे आम्हाला.
त्यांची लेखी दिली.
जर जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या
तर आम्ही तेच करणार पुन्हा.
आमच्या मागण्या जर ह्याने भविष्यात जर असं जसं आम्हाला ह्याने आश्वासन दिलंय आणि तसं जर भविष्यात त्यांनी नाही केले तर आम्ही परत त्या ठिकाणी झेंडा लावणार आणि त्यांनी कोण आम्हाला मारणार आहेत का आमचं काय करणार आहेत त्याला फक्त आणि फक्त प्रशासन जिम्मेदार राहील.
त्यामुळे आम्हाला आश्वासन देऊन त्यांनी आम्हाला इथून उठवले. जर ते आमच्यासाठी नाही केले तर परंतु आम्ही तिथं अजून त्या ठिकाणी जाणार आणि तेच करणार. जर आमचा जीव गेला तर चालेल.
भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. आज ही जात नावाची मानसिकता ही मनातून जात नाही. इथल्या दलित पीडित कुटुंबावरती अन्याय अत्याचार हा नेहमीचा ठरलेला आहे. गावात केवळ झेंडा लावला, निळ्या झेंड्याचा एवढा द्वेष, निळा झेंडा लावला म्हणून इथल्या प्रस्थापित लोकांनी या महिलांना प्रचंड मारहाण केली होती. त्यांच्या साड्या फेडण्यात आल्या होत्या, काही महिलांना लाथा बुक्क्यांनी मारण्यात आलं होतं. एवढा अन्याय अत्याचार झाला. पोलीस घटनास्थळी पोहोचले, संबंधितावरती गुन्हे दाखल झाले, ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल झाला, परंतु संबंधितावरती तीनशे चोपन्न अंतर्गत गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. या अनुषंगाने या सर्व महिला या ठिकाणी उपोषणाला बसल्या होत्या. यांना I P S अधिकारी, पोलीस अधिकारी, सी ई ओ जे प्रभा जे सध्या या ठिकाणी प्रशिक्षणासाठी आलेले सी ओ आहेत, तहसीलदार, बी डी ओ या सर्वांच्या समक्ष आज हे उपोषण जरी उठलं असलं, परंतु या महाराष्ट्रामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जो व्हिडिओ प्रचंड अ, आज समाज माध्यमामध्ये पसरतो आहे. यातून एकच दिसतं, आज हे दलित समाज उपेक्षित आहे, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार थांबलेला नाही. कुठेतरी हे सर्व थांबलं पाहिजे. यांनाही माणूस म्हणून जगण्याची परवानगी मिळाली पाहिजे, यांनाही संवैधानिक पद्धतीनं न्याय मिळाला पाहिजे. यासाठीच यांचं हे उपोषण आज या ठिकाणी होतं आणि त्यांना जर येणाऱ्या काळामध्ये न्याय मिळाला नाही तर पुन्हा हे अशाच प्रकारे संवैधानिक मार्गानं आपला लढा तीव्र करण्याचं त्यांचं मत आहे. या ठिकाणी अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन यांना पाठबळ दिलेलं आहे आणि यांच्या आज आश्वासनानंतर हे सर्व या ठिकाणी उपोषण थांबलेलं आहे. निश्चित या महिलांना न्याय मिळतो का हे पाहणं प्रचंड गरजेचं आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur.